आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाडत भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीच्या तोफा थंडावल्या. रविवारी भोगावती कारखाना परिसरातील 11 गट ऑफिसच्या इमारतीमध्ये भोगावती शिक्षण मंडळासाठी मतदान होणार आहे. साखर कारखान्याचे 29,000 सभासद कुणाच्या बाजूनं कौल देणार याकडे लक्ष लागून राहिलंय. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीसाठी गेले 8 दिवस दोन्ही पॅनेलकडून जोरदार प्रचार करण्यात आला. जाहीर सभांमध्ये गेल्या 30 वर्षाच्या कारभारावरून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडल्या. दोन्ही पॅनेलकडून आश्वासनांची बरसात झाली. शिक्षण प्रसारक मंडळ सभासदांच्या मालकीचं करण्याच्या गप्पा दोन्ही पॅनेलकडून मारण्यात आल्या. रविवारी भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीचं मतदान होत आहे. भोगावती साखर कारखान्याचे तब्बल 29,000 सभासद मतदानासाठी पात्र आहेत. साखर कारखान्याच्या 11 गट ऑफिसमध्ये मतदान होणार आहे. मतदान प्रक्रियेमध्ये 150 कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. भोगावती कारखान्याचे 29,000 सभासद या निवडणुकीत कुणाच्या बाजूनं कौल देणार, शिक्षण मंडळाच्या सत्तेत परिवर्तन घडवणार की विद्यमान संचालक मंडळाला परत संधी देणार याकडे लक्ष लागून राहिलंय.